आईच्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज ह्या मटारची तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. तर हे अख्खे मटार मी तेल टाकून वाफवले आहेत आणि हे थोडे मटार असे ठेसून घेतलेले आहेत. चला तर मग सुरू करूया. तर त्यासाठी हे एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये अशा तीन पळ्या तेल मी टाकून घेणार आहे. तर ही छोटीशी पळी आहे, हे अशा तीन पळ्या मी तेल त्याला टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे तेल असं आता थोडं गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे जिरे मोहरी टाकून घेऊ आणि ही जिरे तडतडले की जाडसर असा हा चिरलेला मोठा एक कांदा असा टाकायचा आपल्याला. तर ह्याला असं हलक्या हाताने खालीवरी करून घेऊ. कांदा आपला लाल होईस्तोवर आपण याला खालीवरी करायचा आहे. तर त्यामध्ये आपण हे असे दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकू आणि तुम्ही बघू शकता या दोन मिरच्या अशा अर्ध्या मधातून कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण ह्याच्यामध्ये आपण टाकू. तर तुम्ही बघू शकता हा कांदा लाल झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये हे एक चमचा आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर खमंग अशी आपली फोडणी तयार झाली आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता हा मोठा चिरलेला एक टमाटा टाकून घ्यायचा आहे. तर आता असं खाली वरी केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चमचा दीड चमचा तिखट, एक अर्धा चमचा हळद आणि हा भाजीचा सब्जी मसाला आपण असं टाकून घेऊ आणि आपण ह्याला असं एकजीव करू. तर आपण असं ह्याला गॅस बारीक करू, हे टमाटे मऊ होईस्तोवर ह्याला खालीवरी करू. तर आपले टमाटे मऊ होईस्तोवर आपण आता हे खिसलेलं खोबरं आहे त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा तिखट, ही हळद आणि थोडस मीठ, ह्या अर्धा चमचा जिऱ्याची पावडर असं घालून आपण थोडस पाणी घालून ह्याला असं एकजीव करणार आहोत. तर हे नारळाची ग्रेव्ही अशी मी तयार करून घेतलेली आहे खिसलेल्या खोबऱ्याची, तुम्ही बघू शकता. हे असं आपण तेलामध्ये टाकायचं आहे आणि याला असं खालीवरी खालीवरी करून घेऊ.
तर हे आपले मोठा मोठा वाटलेले हे मटार पण आपण ह्याच्यामध्ये असा टाकून देऊ आणि आता याला असं एकजीव करू आणि बारीक गॅसवर ह्याला असं तेल सुटेस्तोवर खालीवरी करून घेऊ. तर आपण बघू शकता ही आपली ग्रेव्ही अशी तेल तेल झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे असं एक दीड वाटी पाणी टाकून घेणार आहोत. तर असे हे जाडसर असं आपली भाजी ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे. तर हिला आपण आता एक उकळी आणू. तर आपण बघू शकता ही आता आपल्या ग्रेव्ही अशी उकळत आहे. त्याच्यामध्ये हे आपण वाफवलेले मटार टाकून घेऊ आणि याला असे दोन मिनिट वाफ काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता ही आपली मटारची भाजी तयार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि ह्याला असं खालीवरी करून त्याच्यामध्ये आपण एक दोन चमचे दही टाकून देऊ, कारण दह्यामुळे भाजीला आपल्या खूप छान अशी चव येते. आणि आपला हा गॅस बंद करून घेऊ. तर चला मुलींनो, ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला? ही वाटाण्याची भाजी तुम्ही एक बार करून बघा आणि जर रेसिपी आवडली तर आईची रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.